इगतपुरी तालुक्यामधल्या खडकवाडीमधल्या पाचवी शिकलेले युवा शेतकरी भरत रामचंद्र कडू यांनी खडकाळ वीस गुंठ जमिनीमध्ये सेंद्रिय पद्धतीनं कर्टूले ह्या बहुगुणी जंगली भाजीचं यशस्वी असं उत्पादन घेतलंय. मागच्या दोन वर्षात अपयश आल्यानंतर सुद्धा हार न मानता त्यांनी शेतीमध्ये नवे प्रयोग सुरूच ठेवलेत. आज त्यांच्या कर्टुल्याला मुंबईपासून नागपूरपर्यंत तीनशे रुपये किलो मागणी आहे आणि हे इगतपुरी तालुक्यातले पहिले यशस्वी कर्टुले उत्पादन ठरलंय. त्यांच्या ह्या यशामध्ये सौ अश्विनी भरत कडू यांचंही पाठबळ आणि कृषी विभागाचं मार्गदर्शन महत्त्वाचं ठरलंय. उपकृषी अधिकारी किशोर भरते, सहाय्यक अधिकारी शिवचरण कोकाटे, मोहिनी चावरा, प्रगतिशील शेतकरी भगीरथ भगत यांचंही मार्गदर्शन लाभलंय. कर्टुल्याच्या शेतीमुळे अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी नवं आर्थिक उत्पन्नाचे मार्ग खुला होण्याची शक्यता आहे, असंही तालुका कृषी अधिकारी रामदास मडके यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी अश्विनी भरत कडू. आम्ही पहिल्यांदाच करटोलीची लागवड केली आणि आमचं तसे गावाचं नाव खडकवाडी आणि खडकावरच आम्ही प्रयोग केला आहे, पण सक्सेस झालं आहे. मग आम्हाला खूप आनंद होते का अशी भाजी व आम्ही पहिल्यांदाच बघितली आणि ब पहिल्यांदाच लावले. आणि या भाजीमुळे ना भरपूर व आपल्या आजारावर पण ती ह्या होती म्हणे, किडनीची, डायबिटीज, शुगर याच्यावर सर्वीकडे चालते आणि चांगली पण लागते. आणि मी आम्ही पहिल्यांदाच प्रयत्न केल्यात, सक्सेस झालेले आहे.
तुमचं नाव ताई?
हं?
नाव?
अश्विनी भरत रा कडू.
ह्या तुम्हाला कोणाचं मार्गदर्शन लाभलं?
काय सांग, मित्राचं वैजापूरवरून बी आणलेले आहे. त्यांचं जोडीदार होतं ना, मग तिकडून आणले. सचिन गायकवाड.
इगतपुरी तालुक्यामध्ये कृषीमध्ये जे जे विविध प्रयोग चालू आहेत त्यापैकीच एक भरत कडू यांनी खडकवाडी सारख्या गावात खडकाळ जमिनीवर करटुली लागवडीचा प्रयोग केला असून त्यांना मागच्या वर्षी जरी अपयश आलं तरी यावर्षी ते यश भरून काढतायत आणि चांगलं उत्पन्न मिळून ते तीनशे रुपये किलोप्रमाणे बाजारात आणि घरी देखील विक्री करतायत आणि त्यांना यावेळेस चांगलं उत्पादन मिळणार आहे.
कशा जमिनीवर यांनी लागवड केली?
या गावाचं नाव जरी खडकवाडी असलं आणि जमीन खडकाळ आहे, त्या खडकाळ जमिनीवर त्यांनी हा प्रयोग यशस्वी करून दाखवला आहे.
आणि कोणत्या पद्धतीने यांनी शेती केली आहे?
अ, जगाची जी सध्या सध्या मागणी ऑर्गॅनिक शेतीची, त्यां- ते ते लक्षात घेऊनच त्यांनी ऑर्गॅनिक शेतीकडे वळून ऑर्गॅनिक पद्धतीने करटुल्याची लागवड केली आहे.
तुमचं नाव सर?
मी किशोर भरते, उपकृषी अधिकारी, इगतपुरी.